सन्माननीय व्यासपीठ आणि आपली मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. विषय असा होता की महामानवांनी केलेले व्यक्त केलेले विचार कृतीत आणणारे अनुयायी जेव्हा अधिक होतात तेव्हा असे सप्ताह साजरे करा की सूचना काढण्याची गरज पडत नाही. विषमतेचे ज्वालामुखी अधिक झाले की समतेचे सप्ताह साजरे करा अशी नोटीस काढावी लागते. ही किती दाहक गोष्ट आहे हे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. या महाराष्ट्राचं वर्णन करत असताना कवींनी दगड, धोंडे, डोंगर अशा सगळ्यांचा उल्लेख केला, पण मला नम्रपणे सांगावंसं वाटतं की हा रा हे राज्य जसं डोंगरांचं दगडाचं आहे, त्याचबरोबर दृष्टी देणाऱ्या धैर्यशील महापुरुषाचं सुद्धा आहे. आणि म्हणून अशा या महापुरुषाच्या वाटेने जर आपण गेलो नाही तर नक्कीच आपली वाट लागल्याशिवाय राहणार नाही. वाटेवर काटे वेचीत चाललो, वाटले फुला फुलातून चाललो. तुम्ही आणि मी फुलातून चालावं म्हणून काट्याच्या वाटेने ते गेले आणि आपल्याला हे सगळे राजमार्ग त्यांनी उपलब्ध करून दिले. आपल्या शक्तीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे आपण प्रत्यक्ष कृती करून महामानवांचा विचार, एखादा तरी विचार आपल्याला आचरणात आणता येईल का याचा आपण प्रयत्न नक्कीच करावा. जुनी नगरपालिकेची इमारत किती बांधवांना माझ्या माहीत आहे हे सांगता येणं अतिशय अवघड आहे, कारण सगळे नवीन आहेत. मला अजूनही आठवतं पटवारी साहेब आणि आदरणीय तिरुके साहेब, आम्ही जुन्या नगरपालिकेच्या त्या इमारतीमध्ये इमारतीमध्ये रंगाजींचा आणि सौभाग्यवती राचोरे, नाव काय आहे सर? नाव घ्या, ऐकू द्या सगळ्यांना. <laughs> भाग्यवती ताई बजाज
नाव घ्यायला का रोज आम्ही नाव ऐकतो.
<laughs> या दोघांचाही त्यावेळेस आपल्या उदयगिरीच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने फुल ना फुलाची पाकळी देऊन चाळीस वर्षापूर्वी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये सत्कार केला होता. जे सत्कार्य करतात त्यांचा सत्कार करणं हे उदयगिरीनं नेहमीच स्वीकारलेलं हे व्रत आहे आणि हे व्रत आम्ही कधीही कमी करणार नाही. आमच्या परिण परिवर्तनाच्या लढाईमध्ये खारीचा वाटा उचलू एवढंच अभिवचन या प्रसंगी देतो. आजचे वक्ते प्रकट चिंतन आपल्या समोर सादर करतील. इतिहासाच्या स्मरणरंजनात अधिक रमण्यापेक्षा वास्तवाचं भान आपल्याला ते नक्कीच देतील याचीही मला नम्र जाणीव आहे आणि आपण ऐकण्यासाठी आतुर आहात. ते बोलण्यासाठी अधिक उत्कटपणे पुढे येणार आहेत. दोघांच्या मध्ये वेळ न लावता माझ्या वाणीला मी इथेच विराम देतो. धन्यवाद.